तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तार कुंपण योजना 2025 आणि 26 करिता सुरू झालेली आहे. शेती तार कुंपण योजना, तर ही जी योजना महाराष्ट्रामध्ये आता सुरू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये लाभार्थी जे आहे राज्यातील शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर आता हेक्टरनुसार तुम्हाला इथं तार कुंपण योजनाचा लाभ तुम्हाला इथं घेणार आहे. तर यामध्ये 40 ते 90% अनुदान तुम्हाला मिळणार आहे. अर्जाची प्रक्रिया ऑफलाईन आहे. तर कशा पद्धतीने तार कुंपण योजनेसाठी अर्ज करायचा आहे, त्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जी की तार कुंपण योजना सुरू करण्यात आलेली आहे, तार कुंपण योजनेचे मुख्य उद्देश या राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती जमिनीचे पिकाचे संरक्षण करणे, वन्य प्राण्यापासून होणारे जे काही नुकसान टाळणे हा आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे काही पिकाचे संरक्षण करण्यास आर्थिक मदत करणे, त्यानंतर वन्य प्राण्यामुळे जे काही शेती पिकाचे ते मोठ्या प्रमाणात नुकसान होते, तर यापासून ते संरक्षण केल्याच्या नंतर त्यांच्या पिकामध्ये कोणत्याच प्रकारची घट व त्यांना उत्पादनास प्रोत्साहित करणे, शेतीसाठी प्रोत्साहित करणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर तारकुंपणाचे जे काही फायदे आहेत, तर पिकाचे संरक्षणामध्ये होते. तारकुंपण योजनेमुळे भटक्या तसेच वन्य प्राण्यापासून होणारे पिकाचे नुकसान टाळता येते, पिकाचे संरक्षण करता येते. पिकाचे संरक्षण योग्यरित्या झाल्यामुळे उत्पादनामध्ये तुमच्या वाढ देखील होते. त्यानंतर शेतीची सुरक्षितता, तार कुंपण योजनेमुळे शेतीचे होणारे नुकसान टाळता येते. शेतीला मजबूत तारेचं कुंपण असल्यामुळे शेतीमध्ये होणाऱ्या चोरीच्या प्रकारांना आळा घातला जातो, तर त्याचप्रमाणे आळा देखील घातल्या जाते. तर आता यामध्ये तार कुंपण योजनेसाठी जी काही पात्रता आहे, अर्जदार शेतकरी हा संबंधित शेतजमिनीचा कायदेशीर मालक असावा, म्हणजे त्यांच्याकडे सातबारा किंवा अट असावा, किंवा अर्जदार शेतकरी हा भाडेतत्वावर जर असेल तर अशाच्याकडे करारनामा असणे आवश्यक आहे. त्यानंतर सदर जमिनीचा अर्जदार शेतीचे अतिक्रमण नसावे, म्हणजे तुम्ही अतिक्रमण केलेले नसावे. त्यानंतर सदर जमीन ही वन्य प्राण्याच्या नैसर्गिक भ्रम भागात नसावी, म्हणजे जे की ही जमीन आहे दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा घ्यायचा असल्यास सदरच्या जमिनीचे वन्य प्राण्याकडून हस्तक्षेप करून जे त्यांच्याकडून एक ठराव तुम्हाला इथं घ्यायचा आहे. त्यानंतर शासनाकडून 90% अनुदान प्रदान केलेलं जाणार आहे, तरी उर्वरित 10% ही रक्कम अर्जदार शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला स्वखर्चातून करावी लागणार आहे. म्हणजे 90% अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे. 10% जे आहे ते तुम्हाला स्वतःच्या खर्चातून तुम्हाला इथं करायचं आहे. तर लाभाचे स्वरूप अशा प्रकारे त्यांना आता मिळणार आहे. तर शेती जे की तुम्हाला दाखवल्यामध्ये आहे. त्यानंतर 1 ते 2 हेक्टरमध्ये तुम्हाला 90% इथं मिळणार आहे, 1 ते 2 हेक्टर असेल तर. त्यानंतर 2 ते 3 हेक्टर असल्यास त्यांना 60% इथं मिळणार आहे. 3 ते 5 हेक्टर असल्यास त्यांना 50% मिळणार आहे आणि 5 पेक्षा जास्त असल्यास त्यांना 40%. म्हणजे जेवढं क्षेत्र वाढेल तेवढं टक्के जे इथं अनुदान कमी होईल. तर 1 ते 2 हेक्टरमध्ये तुम्हाला 90%, 2 ते 3 60%, 3 ते 5 50%, 5 पेक्षा जास्त असल्यास 40% जे की तुम्हाला इथं मिळणार आहे. तर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, जे की तार कुंपण योजनेसाठी आहे. अर्जदाराला शेतकऱ्यांचे आधार कार्ड, म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. सदर जमिनीचा सातबारा आणि 8 तुम्हाला इथे लागणार आहे. तर तुम्ही डिजिटल दिलं तरी चालेल. तर डिजिटल सातबारा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशा पद्धतीने काढू शकता यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. आधार कार्ड झाल्यानंतर सातबारा आणि 8 तुम्हाला इथे लागणार आहे. अर्जदार शेतकऱ्याचे जात प्रमाणपत्र, तुम्ही कोणत्या कास्टमधून बिलॉंग करता ते कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. SC आहे, ST आहे, तुमचे जे काही कास्ट सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला बंधनकारक आहे, म्हणजे लागणार आहे. ग्रामपंचायतीतील दाखला, तुम्हाला ग्रामपंचायतचा एक दाखला लागणार आहे. त्यानंतर समितीचा एक ठराव प्रमाणपत्र लागणार आहे, त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. संबंधित वन पर्यवेक्षक अधिकाराचे प्रमाणपत्र इथे लागणार आहे. त्यानंतर बँक खाते किंवा तपशील तुम्हाला इथे लागणार आहे, जेणेकरून जे काही अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये जमा होईल ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं पैसे जे आहे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर याची तुम्ही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर आता आलेला आहे तार कुंपण योजनेचा अर्ज कसा करायचा आहे तुम्हाला. तार कुंपण योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास अर्जदार हा जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या तालुका ठिकाणी तुम्हाला पंचायत समितीमध्ये हा अर्ज करू शकतो. तुम्हाला जर हा अर्ज करायचा असेल तर तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये जाऊन तिथून तुम्हाला सांगायचं की मला तार कुंपण योजनेसाठी अर्ज करायचा आहे. ते तुम्हाला एक फॉर्म देतील, ते फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. तुमची बेसिक माहिती म्हणजे तुमचे नाव, कुठे राहता, तुमचा जे काही संपूर्ण पत्ता, त्यानंतर तुमचा सातबारा 8, त्यानंतर तुम्हाला जे काही वरती दाखवल्याप्रमाणे ते तुम्हाला डॉक्युमेंट जोडून ते तुम्हाला त्याला द्यायचं आहे. तुम्ही या तालुक्यामध्ये राहता त्या तालुक्याच्या पंचायत समितीकडे जाऊन योजनेसाठी ऑफलाईन अर्ज सादर तुम्हाला करावे लागणार आहे. हा अर्ज तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या पंचायत समितीकडे द्यायचं, भरून तुम्हाला तिथं द्यायचा आहे.
तर संपूर्ण अर्जामध्ये जी काही माहिती विचारलेली आहे ते माहिती भरून आधार कार्ड, सातबारा 8, त्यानंतर शेतकऱ्याचे कास्ट सर्टिफिकेट, ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव, त्यानंतर संबंधित वन परीक्षक अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, बँकेचा तपशील, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्याच्यासोबत जोडून फॉर्म भरून द्यायचा आहे. तर लवकरच तुम्हाला 10 ते 15 दिवसांमध्ये तुम्हाला SMSद्वारे कळून येतील व तुम्हाला हा योजनेचा लाभ तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा होतील.